Ramkrishna Hari मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे छान छान ड्रेसेस, म्हणजे तुमच्या चिमुकलीसाठी मस्त मस्त असे ड्रेसेस. तर हा बघा, हा आहे त्यातला ghagra पॅटर्न. बघा कसा दिसतोय. हा आहे टॉप आणि हा खालचा स्कर्ट. कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे, पिस्ता कलर आणि त्याला असा पिंक मध्ये मिक्स सुंदरसा स्कर्ट. फ्रंट साइड आणि ही बॅक साइड घातल्यानंतर इतकं छान दिसणार आहे ना. सोबतच अजून दुसरे कलर आलेत तेही दाखवते. तर हा बघा, हा आहे ऑरेंज आणि पर्पल मध्ये. वाह, आता मला सांगा, हे ड्रेसेस घालून तुमची परी गोड दिसणार की नाही? आणि हे ड्रेसेस घ्यायला तुम्हाला यावं लागेल रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनामध्ये. सोबतच हे dress तुम्हाला wholsale रेटमध्ये पण मिळणार आहेत बरं का. तुमच्या दुकानासाठी किंवा तुमच्या स्वतःच्या ऑनलाईन बिझनेससाठी तुम्ही हे सुंदर सुंदर ड्रेसेस खरेदी करू शकता. आणि होलसेलमध्ये हे ड्रेसेस फक्त हजार रुपयापासून मिळत आहेत. वाव, अजून काय पाहिजे? तर मग वेळ नका घालू, लवकरात लवकर तुमच्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला भेट द्या. आणि होलसेलमध्ये खरेदी करण्यासाठी आम्ही कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. सोबतच रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाच्या सगळ्या शाखांचे नंबरसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तिथे जाऊन तुम्ही retail मध्ये आणि होलसेलमध्ये दोन्ही खरेदी करू शकता. आणि असे वेगवेगळे अपडेट्स तुम्हाला मिळवण्यासाठी फॉलो करायचे आहे आमच्या इन्स्टा I डीला, फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.